आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
कारण लघु शंखेच..पक्ष प्रवेशाच्या कार्यक्रमातून पिता पुत्राने काढला पळ. मुंबईमध्ये काही दिवसांपूर्वी सांगली जिल्ह्यातील अनेक नेत्यांनी आणि त्यांच्यासोबत कार्यकर्त्यांनी एका पक्षात प्रवेश केला. त्यावेळी सांगली जिल्ह्यातील अनेक जण आपापल्या कार्यकर्त्यांना घेऊन मुंबईमध्ये आले. पक्षप्रवेशाचा मोठा सोहळा पार पडला. अनेक जण आनंदाने एका पक्षात प्रवेश केला. मात्र मिरजेतील मुख्य पुढारी असणाऱ्या एका पिता पुत्राने लघुशंकेचं कारण काढून एकमेकांना इशारा करत सोहळ्याच्या ठिकाणावरून पक्षप्रवेश न करता मुंबईतून पळ काढला आणि थेट मिरज गाठल्याची माहिती समोर येत आहे. जर या नेत्याला त्या पक्षात पक्षप्रवेश करायचाच नव्हता तर हा नेता मुंबईला कशासाठी आला होता आणि त्यांना कोण घेऊन गेले होते आणि मुंबईमध्ये जाऊन या पिता पुत्राने पक्षप्रवेश न करता मिरज का गाठली असा सवाल आता उपस्थित होत आहे.